आता इथं आमचं दर्शन झालं, आता फोटो काढतोय. फोटो काढायला देतच नव्हते सगळे, फोटो काढत होते ना म्हणून फोटो काढायला देतच नव्हते. मग फोटो काढला आणि मग आम्ही निघालो पुढे. आता बघतोय कोण कुठे गेलंय, आई कुठं बसली आहे. आता इथं दर्शन घेतोय. इथं दर्शन झालं की मग आम्ही जातो खाली. तिकडं पण खूप छान आहे बघायला, वरती बनवलं आहे ते. तिथं जास्त करून सगळे फोटोशूट करतात. इथं मी सांगते त्या विद्यावाहिनीला, इथे या फोटो काढायला. फोटो काढत होतो इथं. पाऊसच पडायला लागला, खूप जोराचा पाऊस पडत होता. इथं बघा फोटो काढायचं चाललंय आणि आई तिथं बसली खुर्चीवर. हा बघा, हा माझा फोटो काढतोय, बोलतो असा हात कर तसा हात कर सांगतोय. पाऊस लागत होता ना जोराचा, खूप पाऊस लागत होता. आम्ही पण फाडली पावती. हे बघा पाऊस बघा केवढा येतोय, खूप जोराचा पाऊस येत होता. तरी आम्ही त्या पावसातून गेलो तिकडं वरती बघायला, कारण का वरती पण छान आहे ना फोटो काढण्यात. आणि सोम बघा आजीचा हात पकडून कसा नेतोय, आजी आणि नातू. सगळे बोलतात आईला तुम्ही कुठं बसणार पावसामध्ये, तर मी बोलली बसल तिकडं कुठं खुर्ची असेल तर. त्यामुळे विचार करत उभे राहिलेत सगळे. आम्ही सगळे विचार करत उभं राहिलो आहे, आई कुठं बसणार पावसामध्ये, कारण की आतमध्ये बसायला जागा नव्हती ना. बसण्यासाठी काय बनवलं नाही तिथं, पण जागा नव्हती. मग आईला बाहेर नेलं बसायला, मग बाहेर बसली आई. आम्ही विचार करत करत खाली उतरतोय.
मग हा नैतिक आला परत विचारायला. मी तर बोलत ह्या शिड्यांवर बसायला, पण बरोबर नाही वाटत ना. मग बोलले चला कुठंतरी बसूया तिकडं. नातू बघा आजीचा हात धरून कसा उतरवतोय हळूहळू. आजीची लय काळजी आहे याला. मग आणि दोघं नातू पुढे निघून गेलेत. तो लाजतोय त्याचा व्हिडिओ काढतो म्हणून. आधी इथं उभं केलं त्याने आमच्या दोघींचा फोटो काढण्यासाठी. असं उभं राहावा तसं उभं राहावा करत होता. फोटो काढतोय आमच्या दोघींचा. सेम सेम कलरचा ड्रेस घातला म्हणून. चला बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.